नमस्कार मित्रांनो, आज आपण पाथर्डी तालुक्यामध्ये आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पाथर्डी शहरामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे. पाथर्डी शहरामध्ये जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. डीजे लावून, फटाके फोडून, पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. छगन भुजबळ यांचे गाणे लावून त्याच्या तालावर सर्व तरुण मंडळी नाचत आहेत आणि गुलाल उधळून जल्लोष साजरा करत आहेत. पाथर्डी शहरातून सर्व शहरातून मिरवणूक काढण्यात आलेली आहे. सर्व मराठा बांधवांमध्ये एकदम आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मराठा समाजाला भरपूर दिवसाचं सत्तर वर्षापासून आरक्षणापासून वंचित ठेवलं गेलं होतं. त्यामुळे जरांगे पाटलांनी लढा दिला आणि तो यशस्वी झाला. अखेर मराठे जिंकले आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं. यानंतर पाथर्डी शहरामध्ये खूपच जल्लोष करण्यात आला. खूप गुलाल बिलाल उधळून, डीजे लावून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. सर्व मराठा बांधवांनी सकल मराठा पाथर्डी तालुक्याच्या वतीने शहरामधून मिरवणूक काढून सर्व चौका चौकात जाऊन सर्व महापुरुषांच्या महापुरुषांना अभिवादन करून जल्लोष साजरा करण्यात आला. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन सर्व पाथर्डी शहरामध्ये आवाज दुमदुमला. संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांच्या नावाने घोषणा देण्यात आल्या. या मिरवणुकीमध्ये पाथर्डी शहरातील सर्व मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि सर्व मराठा बांधवांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला. अतिशय आनंद मराठा समाजात झालेला आहे. आरक्षण मिळाल्यानंतर खूपच खूपच आनंदाचे वातावरण सर्व महाराष्ट्रातच निर्माण झालेले आहे. त्यामुळे गुलाल उधळून सर्व मंडळी आनंद उत्सव साजरा करत आहेत. पाथर्डी शहरामधील सर्व प्रतिष्ठित सर्व लोक यामध्ये सहभागी होऊन आनंद व्यक्त करत आहेत. म्हातारे माणूस सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, यामध्ये दोन बाबा आता नाचत होते, ते बघा व्हिडिओमध्ये दिसत आहे. एकदम ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आजोबा सुद्धा या आनंदात सहभागी झालेले आहेत. यावरून आपल्याला समजतं की मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज होती. नंतर जरांगे पाटील यांनी मीडियाला अत्यंत हटके स्टाईलनी छाती ठोकून आणि कॉलर उडवून प्रतिक्रिया दिलेली आहे आणि सर्व समाजात एकदम अतिशय आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. धन्यवाद. सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या नावाने घोषणा देण्यात आल्या. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली होती. छत्रपती शिवरायांची आरती घेऊन नंतर मिरवणूक चौका चौकातून नेण्यात आली व जल्लोष साजरा करण्यात आला. गुलाल उधळून, फटाके फोडून, डीजे वाजवून शहरातून नेण्यात आले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब.